Akotchishanवर आपण पाहत आहात रामटेकपुरा गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेला कीर्तन सोहळा. रामटेकपुरा गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेला कीर्तन सोहळा. हरिभक्तपरायण वेदांतजी महाराज माकोडे यांच्या वाणीतून आज रामटेकपुरा
आपोआप येते. शिवाजी संभाजीचं रक्त असं
मारुती मंदिराजवळ गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेला कीर्तन सोहळा आपण पाहत आहात. कीर्तन सोहळा विषय
आपला समाज म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांच्या कुशीत खेळलेला समाज आहे. आपल्या समाजातील प्रत्येक मुलगा म्हणजे या समाजाचं धन आहे महाराज. आणि आहे, मी सांगतो महत्वाचं एक वाक्य, मनात बोलतो महाराज, एक वाक्य. तुम्ही माझे, मी तुमचा, मी तुमच्यात वाढलो, तुम्ही मला जाणता, मी इथंच राहणार आहोत, मी काही वेगळा नाही. पण मात्र एक वाक्य तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून ऐका आणि जर पटलं तर टाळी वाजवू, पटलं तर. आपला समाज धर्मासाठी मरण्यासाठी तयार आहे. अर्ध वाक्य झालं बरं. जवान आजचे आपल्या समाजातील मरणासाठी, आणि म्हणून आपण असू द्या, पुढचं बोलत नाही, पण मात्र धर्मासाठी प्राण देण्यासाठी तयार आहे, पण धर्मासाठी जगण्यासाठी तयार नाही. हिंदू म्हणून गर्व आहे, पण हिंदूत म्हटलंय सकाळी उठलं पाहिजे. हिंदू म्हणून गर्व आहे, पण हिंदूत म्हटलंय की एखाद्या तरी ग्रंथाचं पारायण रोज केलं पाहिजे. करतो काय? हिंदू आहो म्हणून गर्व आहे, टिक्का लावतो, पण मात्र चंदन लावल्यानं काही होत नाही. दुसऱ्याला झुकून वंदन मनापासून करतो का नाही? समोर आला तर ठीक आहे, मागे गेला तर त्याच्याबद्दल वाईट चर्चा आहे नाही महाराज. चंदन लगा तो क्या हुआ, वंदन करे नहीं प्रेम से, माला जपे तो क्या हुआ, काला भरा सब काम. तुकडोजी महाराज म्हणतात माळ जप करते, राम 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 राम, पण मात्र दुसऱ्याचा जाऊ दे, समजून घ्या. काही गोष्टी आता तुमच्यापेक्षा तुम्ही लहान, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहे, मग सगळ्याच गोष्टी सांगितल्या पाहिजेत असे नाही. राम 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 म्हटलं तेवढंच महान आहे, पण मात्र हर घडी राम कहना यह तो बड़प्पन महा, और छल कपट चुगली न छोड़ी तो भजन कैसे रहा. इसलिए कहना हमारा नम्र सबसे ही रहो, सीधे रहो, साधे रहो, फिर राम का सुमिरन करो. आज आम्ही सुंदरकांड वाचून आलो महाराज. राम महाराजांनी मी गेलो होतो, आम्ही प्रत्येक खूप वेळा जातो आणि सुंदरकांडमध्ये ओवी आहे, देवाने स्वतः म्हटलंय, काय वाक्य आहे? मोही कपट छल छिद्र न भावा, निर्मल मन जन सो मोही पावा. आपण देवावरती फुल वाहतो पण देव प्रसन्न होत नाही महाराज. पण मात्र जनाबाईने फक्त गौऱ्या थापल्या, त्याच्यातून विठ्ठल आवाज. भक्ती कशाला म्हणतात?
पूजा कशाला म्हणतात? नुसतं फुल वाहणं, मग आपल्या फुल वाहल्याने देव प्रसन्न व्हायला पाहिजे. पण मात्र जनाबाईने फक्त त्या गौऱ्या थापल्या, त्याच्यातून विठ्ठल आवाज. तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर गेले की भामचंद्रावर गेले की तिसऱ्या कोणत्या डोंगरावर गेले हे कसं कळेल? जिजामातेने विचारलं त्यावेळेस तुकाराम महाराज म्हणतात, एक काम करत जाय, गावातल्या चौकात येत जाय आणि ते तीन रस्ते ज्या ठिकाणी येतात ना त्या ठिकाणी कोणत्याही रस्त्याची माती उचलायची, कानाला लावायची, विठ्ठल विठ्ठल आवाज जर येत असेल समजून चला त्या रस्त्याने मी गेलो. भक्ती कशाला म्हणतात महाराज? देव त्यांना प्रसन्न झाला, आपल्याला का होत नाही? त्याला कारण आहे, आपण देवाची व्याख्या समजून घेतली नाही, आपण स्वतः स्वतःचं आचरणही बरोबर सुधारलं नाही. आणि व्यवहार न कळतो ज्याला परमार्थ कशाचा, त्याला मनाची शुद्धता ठेवा. चित्त नाही स्थिर काय करेल मंदिर, अंगी नाही सदाचार काय भूषणांचा भार. याने देव मिळत नाही महाराज. मी देवाला एवढं दान केलं, मी एवढा मोठा हे केलं, मी तेवढं मोठं ते केलं, नाही नाही महाराज, आपण समजून घेतलं पाहिजे भक्ती कशाला म्हणतात. श्रीमद भगवत गीतेमध्ये भक्तीची व्याख्या आली आणि देवाने आवडत्या भक्ताचं लक्षण सांगितलं. पण पहिलं लक्षण काय म्हटलं माहिती आहे देवाने? अद्वेष्टा सर्व भूतानां, जो कोणाचाच द्वेष करत नाही तो व्यक्ती मला प्रिय आहे. द्वेष सोडला पाहिजे महाराज. आज आपल्यामध्ये द्वेष आहे. हा आपला गणपती, दुसऱ्या मंडळातला दुसरा गणपती, कोण हा सातपुडा आणि तो कैलासावरचा आहे का? हा शंकराचा आणि तो का कोणाचा विष्णूचा आहे का? गणपती कुठचाही असो, कोणाचा आहे? आपला. आपली संस्कृती आहे, आपण विसरलो. मिरवणूक निघायच्या दिवशी नाही नाही तुमचा मागे आमचा पुढे, काही काम आहे का? तुमचा मागे काय आमचा पुढे काय? तुमचाही आमचाच आहे आणि आमचाही गणपती गणपती आहे महाराज. पण गणपती आपण समजून नाही घेतला, लोभासाठी स्मरण करतो आपण.